नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, खरबूजची लागवड जोरानं चालू आहे. कलिंगड खरबूज शेतकरी भरपूर असे शेतकरी आहेत, ते आपले लागवड काही शेतकऱ्यांना पूर्ण केलीत, काही लागवड करताय, काही येणाऱ्या 15 दिवसात लागवड करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर दिवस झालेत आपण व्हिडिओ अपलोड नव्हता केला, पण आता आपण पण खरबूज लागवड करणार आहे, आपली पण तयारी चालू आहे. तुम्ही रील बघितले असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर आपलं खरबूजचं रोप चांगल्या प्रकारे तयार होणं चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, यंदा पण आपण 10 तारखेपर्यंत लागवड करणार आहोत. आणि आपल्या त्याच जागेवर जिथं आपण 14,000 रोपं बसवली होती त्याच जागेवर आपण लागवड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जसं नियोजन केलं होतं आपलं पूर्ण सीझनचं डिसेंबर ते डिसेंबर, त्याच प्रकारे आपण शेतीमध्ये काम केलं आहे. ह्या प्लॉटमध्ये आपण आधी खरबूजचं चांगल्या प्रकारे असं भरघोस असं उत्पन्न, टनेजमध्ये, क्वालिटीमध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या आणि एकदम व्यवस्थित भाव पण मिळालं होतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्यातच आपण कलिंगड प्लस मिरची, म्हणजे आपण ही मिरची आता उपटणं चालू आहे आणि आपण कलिंगड काढलं होतं, तर चांगल्या प्रकारे आपलं कलिंगडचं पण भाव पण मिळाला आणि त्यात आपलं चांगल्या प्रकारे टनेज पण निघालं. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपली मिरची चालू झाली, मिरचीनं पण आपल्याला भरपूर असा पैसा देऊन गेली आणि त्यानंतरच आपण त्यात सरकी लावून दिली ती. तर तुम्ही बघू शकता ह्या जागेवर कशा प्रकारे आपण एका वर्षामध्ये 4 आंतरपिकं घेतली आणि ते पण एकदम सक्सेसफुली. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कमी क्षेत्र आहे, ज्यांच्याजवळ खूप असं कमी भांडवल आहे, म्हणजेच 2 एकरवाले, 3 एकरवाले, ते शेतकरी अशा प्रकारे शेती करू शकतात. वार्षिकाठी 4-4 पिकं घेऊ शकता, 3-3 पिकं घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, यंदा आपलं नियोजन थोडं वेगळं आहे. यंदा आपण अजून चांगल्या प्रकारे नियोजन करणार आहोत. ते मी नक्की तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन, कशा प्रकारे कसं नाही, यंदा आपली लागवड कशी होणार आहे, आपण यंदा ह्या प्लॉटमध्ये 1 एकर 4 गुंठ्यामध्ये किती झाडं बसवणार आहेत खरबूजचे, त्या खरबूज झाल्यानंतर आपण कोणते पीक लावणार आहोत, हे सगळं मी तुम्हाला सांगत चालणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही पण कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं खर्च कमी होईल, उत्पन्न जास्त होईल आणि शेतकरी हा तोट्यामध्ये जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, असे आपण आंतरपीक काढले 4 प्रकारचे. तुम्हाला हे नियोजन आपलं कसं वाटलं कसं नाही, फायद्याचं आहे की तोट्याचं आहे, हे मला नक्कीच सांगा. आणि त्यात शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या सरकीला एक पण रुपये खर्च नाही, फक्त जे बियाला खर्च झालं होतं तेवढंच आपलं खर्च आहे. त्या व्यतिरिक्त आपलं एक पण रुपया आपण ह्या सरकीला खर्च केलेला नाही आहे. आणि त्यात आपल्याला 4 ते 5 क्विंटल आपल्याला सरकी चांगल्या प्रकारे झालीत. तर शेतकरी मित्रांनो, आपलं नियोजन कसं वाटलं कसं नाही हे तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपण पुढ्या व्हिडिओमध्ये आपण जे आंतरपिकं घेतले 4 प्रकारचे, ह्याच्यामुळं आपलं जमिनीचं जे बॅलन्स बिघडतं आहे ते आपण समतोल कसं ठेवतो कसं नाही हे मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन शेतकरी जोडत चाला, काही प्रश्न असल्यास विचारत चाला. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपलं जय शिवराय, राम राम.